फोन आहे सासऱ्याचा फोन, चौकशीच आहे ही आता. हॅलो,
हा हॅलो जाऊ बापू.
नमस्कार मामा, बोला की.
काय नाही, जरा लेकीकडनं ऐकलं श्रावण पाळला असं म्हण, लय बरं वाटलं बघा ऐकून.
अहो कट्टर कट्टर, आठ दिवस झाला कशाला हात लावलेला नाही.
अहो बरोबर आहे, कसं होतं मध्यंतरी कसं तरी वाटायचं राव, ते तुमच्या गुढीला काठीला चंबू असते नाही, तसं तोंड फुगल्यालं, पोट सगळं ते बेडकीगत फुगल्यालं, आमचं आम्हाला लय वाईट वाटायचं राव.
हा बर, हा हा मग मला डायरेक्ट डॉबरमन कुत्रं काय म्हणण्यात आला? तोंड सुचलं डोसकं सुचलं म्हणून सांगायला मामा. मला मेहुणीनं फोन केलती, तुला सासरा तुमचा भाऊ फोन केलता, मेहुणा फोन करलाय, काय भानगड काय सांगा भाऊ, टॉर्चर करायला ठरवलंय काय?
अहो भानगड असं काय नाही हो, जे आमच्या आयुष्याला लागलं ते तुमच्या आयुष्याला लागू नये असं वाटतं हो. तुम्ही सुखी तर आमची लेक सुखी.
तुम तुमच्या वडिलांनी तुमचा लाड केला, तुमचा लाड केला, तुम्हाला मोदकागत का नाही हातात ठेवल्यामुळे तुमचा खोल उठला. सात एकर जमीन घालवलेला नाही आम्ही मामा. तुम्ही रोज एकटा फोन करून टॉर्चर करला, मी आता प्याल जाण्या
कशाला प्यायला जाताय? आत्ताच मी आलो बघा, ते जैना बुबना सगळीकडे नाही सांगून आलोय, तुम्ही बस्त्याला सगळ्या ऐंशी बार वर मी आता सांगून आलोय की जावई आला की नुसतं मला कळवा, बाकी काय नाही.
काय म्हणून?
ते काय हे नाही, भिऊ नका.
हा
काय एवढं निदान महिनाभर म्हणत म्हणत एक पुढचं एक ऐंशी वर्ष पाळलं असं तर लय बरं होईल.
हा आठ दिवस पाळले ते ऐंशी वर्ष मी पाळतो. तुम्ही मला सांगा, तुम्ही सगळ्या बारवर जाऊन सांगून आलाय जावा येईल म्हणून?
होय.
तुम्ही ऐंशी नाही असं करू नका, तुम्ही पूर्ण भारतात माझं पोस्टर लावा आणि पितोय काय म्हणून विचारा काय. खरं Abhi rokade एवढा टॉप लावडे वान लावडे लक्षात ठेवा. मी स्वतः दारू घरात तयार करून रोकडे गट्टू काढीन ना, मी ओल्डमंकचा गट्टू आहे तसा काढीन. माझं डोसकं फिरलंय, मला सगळेजण फोन लावून विचारायला लागले, चांगलं झालं, व्यवस्थित राहावा, चांगलं राहावा. मामा तुमच्यागत मी करत नव्हतो मामा, डिचकीवर दारू पित होता तुम्ही आणि तीन पोत चिरमुर खाता तुम्ही भाऊ भाऊ दोघ जण. सात एकर जमीन गेली तुमची, तेव्हा तुम्ही ताळेवाला, तुम्ही मला शिकवायला काय?
अरे हे म्हण नको, असं रागाला येऊ नको. ते त्या डेचकीवर दारू तेवढी पचवायची हिंमत होती आमची. हा
मग आम्हाला पचत नाही. एकशे वीस मध्ये आम्ही काय सगळं सगळं विकत घ्यायला उठतोय का तुमच्या?
अहो धरून धरून आणतात दोघ जण.
ऐकून घ्या, काय तुमच्या पोरगीला आम्ही टायरीत घालून मारलेला नाही का काय नाही का काय नाही. तुम्ही आम्हाला का म्हणताय सारखं तसं? हा
काय तसं नवा, तुम्ही आता सुधारायचा निर्णय घेतला तर म्हटलं चांगलं होतंय म्हणून सांगालोय हो.
सुधरायचं म्हणजे नेमकं काय? मी पाच पाचला अनुशी पोटी दारू पित होतो काय, असं का म्हणलायसा?
अहो अनुषा पोटी नवा, तर कसं उठलं की त्याला उठवायला जायचं, असा दारूवाल्याला उठवायला जात होता असा, रात्री झोपायच्या वेळा त्याला गुड नाईट म्हणून येत होता असा.
अब ऐका ऐका, काय तुमच्या पोरगीला मी टायरीत घालून मारलेला नाही का, फिरवून आपटलेला नाही का, काय नाही का काय नाही. तुम्ही मला उगाच काय ती बोलू नका. त्याचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग चालू करून घरात दारू पिणे मी सांगतो तयार करून. हा
तुम्ही घरात काय करताय, मी आहेच की.
ह्याच्या आधी ह्याच्या आधी तुमचा फोन आला नाही मला, कसा आहेस काय आहेस बरं आहेस काय म्हणून फोन लावत असताना विचारता, बरं वाटलं कानाला ऐकायला बरं वाटलं. ह्याच्या आधी कानाला ऐकायला काय बरं वाटत नव्हतं? हा
असू दे सोडा, एवढं रागू नका, राहू दे. बघा ते बरं झालं तुम्ही सोडलायसा, बास झालं आता. काय नाही, चौकशी करायसाठी फोन केलता, ठेवतो फोन. ठेवू काय?
बर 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 चालतंय.
हा ए ते सिक्स्टी आणि हे घे रे शेंगदाणे घे, तिकडे शेंगदाणे.
हा होय शिकती ए तुम तू तू का नाही हा मुलकाच काढावा, तू प्याला बसून मला फोन लावतोस काय? हा आलो थांब माझ्या बघ.